चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चंदगड तालुका पत्रकार अ, संघ रजिस्टर, मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न असलेला हा चंदगड तालुका पत्रकार संघ यांच्या वतीनं त- पत्रकार संघाच्या स्थापनेपासून म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आता एकोणतीस वर्ष झालेले आहेत. या पत्रकार संघाच्या अ, माध्यमातून तालुक्यामध्ये अनेक उपक्रम राबवले जातात आणि मागच्या वर्षीच ऑफिसर्स क्रिकेट लीग म्हणून आपण सुरुवात केलेली होती. एका बाजूला अ, सर्व प्रकार ऑफिसमधले अ, अधिकारी आणि दुसऱ्या बाजूला पत्रकार अशा पद्धतीची एकच मॅच खेळवायचं असं गेल्या वर्षी आमच्या मिटिंगमध्ये ठरलं. पण त्याचा अ, मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मिळाल्या मिळाल्यामुळं चंदगड तालुक्यातील शासकीय, निमशासकीय आणि सहकार आदी क्षेत्रातील बत्तीस संघांनी गेल्या वर्षी या स- स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही स्पर्धा यशस्वी झाली. आणि मागच्या वर्षीचं विजेतेपद महावितरण संघानं म्हणजे अ, जिंकतील असं वाटलं नव्हतं सुरुवातीच्या काळामध्ये, पण शेवटपर्यंत जाऊन त्याने हा अजिंक्यपद पटकावलं आणि फिरता चषक आणि अ, अजिंक्यपद पटकावलेलं होतं. त्यांचा आम्ही यथोचित असा सन्मान केला आणि उपविजेतेपद अ, हे खेडूत अ, शिक्षण मंडळ खेडूत स्पोर्ट यांनी जिंकलेलं होतं.
खेडू शिक्षण.
तर अशा पद्धतीची गेल्या वर्षीची स्पर्धा झाली आणि मागील वर्षी आमचे न्याय न्यायाधीश साहेब बिराजदार साहेब जे होते त्यांच्या आग्रहाखातर ही स्पर्धा आपण निरंतर सुरू ठेवावी अशी त्यांची इच्छा होती आणि त्यामुळे आम्ही आज फिरता चषक दक्ष कलेक्शन अ, कोवाड यांच्या नावानं या ठिकाणी फिरता चषक ठेवलेला आहे आणि यंदा हे दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षाच्या अ, सुरुवातीलाच उद्घाटनाचा का कार्यक्रम आता हा संपन्न होत आहे आणि या ठिकाणी सुरुवातीचे अ, सामने होतील. आणि या उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या चंदगड दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचे न्यायाधीश चारूदत्त शिपकुले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक अ, स्वागत या ठिकाणी करतो. आणि चंदगड तालुका पत्रकार संघाचे अ, अ, म्हणजे सी एल न्यूजचे संपादक आणि दैनिक महाराष्ट्र टाइम्स आणि सध्या त्यांच्याकडे सामनाचे अ, पत्रकार हे अ, संपत पाटील या ठिकाणी आहेत. त्यांनी अ, शिपकुले साहेबांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं अशी त्यांना मी विनंती करतो.
घेतला. त्यानंतर आपले दुसरे अतिथी चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आज नितीन सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून चंदगड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अली मुल्ला साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत आपल्या चंदगड तालुका पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी उदयकुमार देशपांडे साहेब यांनी करावं अशी त्यांना विनंती. आमच्या पत्रकार संघाच्या कुठल्याही कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे, आमच्या हाकेला ओ देणारे सामाजिक कार्यकर्ते सुनील कानेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी आपल्या चंदगड तालुका पत्रकार संघाचे ख खजिनदार या ठिकाणी प्रकाश ऐनापुरे यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. यानंतर चंदगड न नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर या ठिकाणी उपस्थित आहेत. यावर्षीच निव ज्यांची डिजिटल मीडिया विभागाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहेत महे महेश बस्सापुरे यांच्या यांनी त्यांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. त्यानंतर.
याचे खरे तर मुळात जनक जे असतील ते चंदगडचे न्यायाधीश बिराजदार साहेब आहेत. म्हणजे कोर्टाच्या वतीनंच आम्हाला हे यासाठी प्रोत्साहन मिळालं, त्यामुळे ही आज आम्ही हा ऑफिसर्स जो लीग मोठ्या प्रमाणात साजरा करतो, हे सगळं श्रेय आणि जनक जे कोर्टाच्या माध्यमातूनच झालेलं आहे, हे मला यावेळेला नमूद करावासारखं वाटलं म्हणून मी.
आत्ताचे आपले न्यायाधीश आहेत ते अतिशय तुमच्यात मनमिळावपणाने राहतात. बिराजदार साहेबांनी तुम्हाला सांगितलं आणि तोच धडा आपण तुम्ही पुढे घेऊन जाऊन करत आहात, त्याबद्दल सर्वात प्रथम चंदगड चंदगड पत्रकार परिषदेचे तुमचे सर्वांचे आम्ही आभार मानतो. कारण ही सामान्य गोष्ट नाही, चालवणं पुढे एक वर्ष करणं सोपं असतं, पण हे कंटिन्यू चालवणं आणि बत्तीस आणि चोवीस संघ, मगाशी मी बघितलं तर बत्तीस आणि आता आलेले चोवीस संघ, ह्या संघांना घेऊन कार्यक्रम करणं खूप कठीण असतं. कारण का तुमच्या सर्वांच्या ड्युट्या, सर्वांची कामं आणि हे करत असताना तुम्ही सर्वजण येऊन एकत्र करतात, त्याबद्दल खूप खूप तुमचे आभार आणि धन्यवाद.
तेवीस मध्ये जी स्पर्धा ज्यांच्या प्रोत्साहनामुळे पार पडली त्याच पद्धतीचं प्रोत्साहन यावर्षी सुद्धा आम्हाला मिळालं. पण यावर्षी प्रश्न होता की गोळवे साहेबांची बदली झाली, बिरादर साहेबांची बदली झाली, आता आम्हाला सपोर्ट कोण करणार? पण त्याच्या पाठीमागे त्यांनी आमच्याकडे एक खंदे समर्थक आणि सपोर्टर ठेवून गेले होते, ते म्हणजे शिपकुले साहेब. ते मला नियोजन झाल्यापासून सकाळ संध्याकाळ रोज फोन करायचे की आज काय नियोजन आहे, कुठले संघ आले, काय नियोजन केलं आहे तुम्ही. म्हणजे स-, एवढं फॉलोअप घेणे, एवढे त्यांच्या कामाच्या व्यापातून एवढं मला नाही वाटतं कोणाला शक्य होईल. आणि त्यांनी मला इतक्या वेळा फोन केला आहे की नाही, कुठल्या पद्धतीची नियमावली टाक-, टाकायची, कसं नियोजन करायचं, ह्या नियमा नियमापासून नियोजनापर्यंत सगळी जबाबदारी त्यांनी घेऊन मला हे सगळं नियोजन करून दिलेलं आहे. त्यांचा रोजचा माझा संपर्क असायचा. अशा पद्धतीनं यावर्षी काय झालं की यावर्षी तहसीलदार साहेबांची पण बदली झाल्यामुळे ते पण गेले. यावेळी तहसीलदार साहेब नवीन आहेत, त्यानंतर पोलीस निरीक्षक साहेब नवीन आहेत. हे दोन्ही गोष्टी नवीन असल्यामुळे सपोर्ट फक्त आम्हाला यावर्षी त्यांच्याकडून भरपूर मिळाला आणि यापुढेही त्यांचा सपोर्ट मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचे धन्यवाद करतो.
तयारी झाली भाऊ? भाऊ घ्या भाऊ, तयारी झाली नाही तुमची? राजकीय तयारी नाही आहे.
हा.